आता कसं म्हातारे करतो हा? हा हा हा.
ओ.
आपण ह्याच मार्गे जाणार आहे तर बोलून बघावं, आले तर आले.
त्या मार्गे जायचंय का?
हा, धामणीतनं तिथून कोरेगावचा रस्ता चांगला आहे ना, डायरेक्ट कोरेगावला निघतोय आपण.
हा.
हा, हा, हा.
मनी कुठे निघाली? मनी कुठे चालली? ओय! त्याला त्या गाडीवर पाहिजे पप्पा. घ्या. आ! घ्या एकदा मनात बस. बर चल चल. ए मनी इकडे बघ. नाही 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 मन्या. ए मनी.
ऐक ऐक ऐक.
<laughs> पा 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 पा. हा असू दे, तुमचं चालू दे.
चाव म्याव चाव म्याव चाव म्याव.
<laughs> ओ आता मनीची गडबड बघा. लपाछपी. मम्मा मम्मा.
न्याम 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 करतो. आमचं बाळ शहाणं झालं.
दुधाची गाडी आली, चला.
दूध.
मनी इकडे बघ. आ आ कसा पसारा माग सगळ्यांचा.
आ, आ, आ. ते मला इंस्टाग्राम अकाउंट उघडून दे की मला.
धर्मेंद्र. आ
इंस्टाग्राम उघडलं आहे तुमचं?
हा.
नको त्याला इंस्टाग्राम काय चांगलं नाही.
मला नाही माहित.
इंस्टाग्राम चांगलं नाही म्हणून आजपर्यंत दिलेलं नाही.
देते ना बाकी.
इंस्टाग्राम नाही चांगलं.
असं असू दे.
असू दे, काय नाही.
हो.
मुळात मोबाईल चांगला नाही.
आता मग बोला पुढे काय बोलणार आहे? काय का नाही?
हा पप्पा पप्पा.
आबांना बघायला हवं की इकडं.
आबांना बरेच दिवस झालं गोंदवलेला जायचं होतं. गोंदवलेला ए नाही म्हणायचं, ओ आबा म्हणायचं.
हो, असू दे, असू दे.
ओ आबा.
काय चालतं.
म्हण तू ओ आबा म्हण. म्हणा ओ आबा.
आबा तिकडे तरी काय?
आबांना लय दिवस झालं गोंदवलेला जायचं होतं आणि मग शेवटी ठरलं आमच्या दोघांचं जायचं, आबा आणि मी. नाही, आबा आणि मी. आणि मग हे तयार झालेत परत आयत्या वेळेला यायला. ही दोन तयार झालीत. मग आई पण येणार आहे. मग तात्यांना फोन लावला, आता तात्या पण येणार आहे. अशी करत जत्रा निघाली सगळी. आता मजा येईल.
घाल तू, तू घाल, तू घाल, घाल. झालं झालं. हा, थांब, आपण मम्मीला घालू आता. आता मम्मीला घालू. आ.
आ.
असू दे, असू दे, काढायचं नाही. ए दादा,
दादा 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 चालला शाळेला.
नाही काढायचं.
त्याच्यामुळं मग ह्या निमित्ताने आपलं
तुम्ही केलं का नाश्ता? मग ती म्हणलं काहीतरी
खाल्लं की सगळ्यांनी नाश्ता. उपीट तिला पाच म्हटलं.
मग ते रस बीस तिला पाच म्हटलं तसलं
नाही नाही, आता नाही, पुढे गेल्यावर.
पुढे गेलं तिथं आता झालं थोडस.
तसलं काय नको म्हटलं.
पुढे गेले की रस प्या मग सगळे.
मग काय तर
आता लांब ना, 18 किलोमीटर आहे.
हा, तिथंच निवांत होईल ना म्हणजे.
येते का माझ्याकडे नको इथं मग आजी बसणार आहे.
बसा.
नो म्हण्या कुठं आली? ये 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 ये.
आता आम्ही म्हसवडमध्ये आलेलो आहोत.
मन्ना मन्ना.
आणि म्हसवड सांगितलं ना तुम्ही
आणि जाताना जाते आपण
या मार्गे नको तसं, कारण हा
आता असं जवळ आहे पुस्तकावर ना.
म्हणजे रस्ता खराब नाही.
रस्ता खराब नाही आणि अंतर तेवढंच पडतं.
म्हणे मिशी दाखव.
या मिशा आल्या मिशा.
मिशी आली मनीला. बघू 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 मिशी आलेली. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. तिकडं तिकडं आणि इकडं आणि इकडं
माग हात घेऊन कसे चालते आबा? तिला लय भारी वाटतंय, लय
असं वाटतंय ते एखादा पक्षीच चाललाय ते.
किती भरभर चालते बघा ती, माझ्यापेक्षा स्पीडनी चालते. चालायला लागली की पटापटा पटा. तिचं बुट आणायचा विसरला गडबडीत.
ऐ.
तिच्या पायाला चिरा पडते थंडीने.
हा
जाऊ की दुसरी.
ते करून परत ते 11 रुपये पाकिटात ठेवायला गेलो तर माझं सोडलं. पाकिटात पाहतोय तिथे माझ्यासमोर फोटो केले आणि तिथून पुढे गेलो ते बघा, तर त्यावेळेला मी पास झालो गल्लरवरनं खाली पडलो.
मनो मनो बस की कुठे आहे?
आणि मग आम्ही एक दोन महिन्यांनी त्या आजूबाजूची बाया बोलायला घेतली, त्यांना जीव खाऊ घातले. पण हे असे अनुभव बरेचसे आहेत. खूप येत आम्हाला येत राहिले तर सगळ्यात महत्वाचं येतात आणि हळूहळू निवांत आलो.
आता ह्या रस्ता आहे ना, म्हसवड मार्गे जाऊ आपण ना,
ह्याच दिवसात फिरायचं असतं एवढ्यासाठी.
थंडीचा हा
तो खराब नाही. घरी जाऊन
मणीचं तोंड कसं झालंय, मणी झोप झाली नाही. मणी अर्धी झोपत अर्धी जागी, विचारात हसू का रडू का झोपू, आणि आई कुठे आहे? अय तोंड धुवा मणीचं, मणीचं तोंड धुवा चांगलं.
आधी तिला टोपण पाहिजे.
ओ म्हणे कशी बघते का? म्हणे परत शेवटचा. हस.